One, two, three, four. One, two, three, four, five, six,
seven, eight.
Five, six, seven, eight.
Five, six.
हे बघ. एक काय झालं, काय काय झालं? मला सांग.
मला
सांग.
Welcome back to my channel Anshul corner. आम्ही आलो आहोत लग्नाघरी. आम्ही डान्सची प्रॅक्टिस करत आहोत. घरात काय चाललं बघा, सगळे काम करताय. इकडे जेवण बनवत आहे. रूम मध्ये जाऊ. वरती डान्स, आता डान्स वरती चालू आहे. वरती अजून या रूम मध्ये. इकडे मम्मा मेहंदी काढते.
कधी यावं लागलं तुला तर पुढे ये. कारण आता झालं ना, आम्हाला पण माहिती आहे, तर तुला आम्ही कोणाला सांगितलं तर ते तुला कॉन्टॅक्ट करू शकतात. दीदी आहे एक सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे. नंदिनी नाव आहे तिचं. कोणाला मेहंदी काढायची असेल नाशिकमध्ये तर आम्ही नंबर देऊ दीदीचा.
खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आज मेहंदीचं फंक्शन आहे. बाहेर मंडप टाकताय. बघा, दिसत असेल तुम्हाला. सगळे काम करताय. रात्री सगळं डेकोरेशन, तोपर्यंत रात्रीपर्यंत सगळं डेकोरेशन करणार आहे. मग मी रात्री व्हिडिओ काढून दाखवते तुम्हाला.
हे स्टेज आहे.
आम्ही केव्हाच इकडे डान्सच करतोय. आता खाली मंडप वगैरे सगळं बांधून झालंय, स्टेज पण बांधून झालं, ते मी तुम्हाला दाखवतो. स्टेज आहे इकडं, रेडी आहे.
तुमची डान्सची प्रॅक्टिस झाली का सगळ्यांची?
हो, झाली.
तू ये बघायला फक्त.
हो ना, आलीच, येते थोड्या वेळात. हम्म?
या.
सगळ्यांची झाली का?
हो, झाली. आता तिथे ठेवलाय टीव्हीच्या खाली.
आर्यन ते तर डान्स पण करायला लागले वाटतं. त्या दोघांचा परफॉर्मन्स पण सुरू झाला.
टेस्टिंग चालू आहे.
हा हा का?
टेस्टिंग, हो.
स्टेज ठीक आहे हा ना?
हो.
तिच्या लग्नात तिला खाऊ पण मीच घातलं होतं. तिची मेहंदी, तिचा मेकअप आणि तेच 13 वर्षानंतर आज परत एकदा मी तिला असा चहा पाजते. माझ्या लग्नात तिने माझ्यासाठी काहीच केलं नाही.
ती कुठे बाहेर गेली होती मेहंदी काढायला तेव्हा.
आल्यावर पण मामींनी जीव घातलं होतं मला, आपली छोटी मामी, कारण तेव्हा तनू छोटी होती.
बॅकला कशी काढायची?
संध्याकाळी.
बहिणीने पहिला सांगितलं तिला
मी तुम्हाला हळदीचं डेकोरेशन दाखवतो. हे बघा, हे हळदीचं डेकोरेशन. हे हळद फोडण्यासाठी मम्माने डेकोरेशन केलेलं आहे. तर आता मामा मेहंदी काढतोय. नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका, खूप इंटरेस्टिंग आहे.